काय माहिती तुम्हाला कोण आहे?
हॅलो अं, साहेब नमस्कार. मी अदिती वालावलकर बोलते, government labour officer, Satara. Aditi Prakash Walawalkar, government labour officer. Kawale साहेब, आज दक्षता पथक आहे ना जे आपलं, अं, आपले ॲडिशनल कमिशनर आहेत पुण्याचे वाघ साहेब, तर हां, वाघ साहेब.
इमारत बांधकाम कामगार मंडळातील बोगस नोंदणी कामगार, साखर कारखान्यातील बोगस ठेकेदार व अनोदित कामगार, माथाडी कामगारांच्या बोगस सह्या यांची ईडीमार्फत चौकशी व्हावी व त्यानंतर गुन्हे दाखल व्हावेत यासंदर्भात सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयावरून उडी मारून आत्मदहन करण्याबाबतचे नियोजन भारतीय माथाडी ट्रान्सपोर्ट अँड जनरल कामगार संघ, कराड यांचे अध्यक्ष जयप्रकाश हुलवान यांनी नुकतेच सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय, सातारा यांना दिले होते.
खरं वास्तविक सुप्रीम कोर्टानं निकाल देऊन सुद्धा कृष्णा सहकारी कारखान्याच्या विरोधात ते देखील कामगार आज मितीस नोंदीत घेतलेले नाही. याचं कारण त्या आयुक्ताने आम्हाला द्यावं ही आमची विनंती. दुसरी गोष्ट, इतके पत्रव्यवहार पाच राष्ट्रपतीपर्यंत आम्ही पत्रव्यवहार केले, पण आज मितीस महाराष्ट्रात
परंतु त्या संदर्भात कोणत्याही प्रकारचे सहकार्य किंवा कारवाई संबंधितांवर झाली नसल्याने आज सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयात जयप्रकाश हुलवान यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला व दिलेल्या निवेदनाचे काय झाले यासंदर्भात चर्चा केली. परंतु ही चर्चा सकारात्मक न झाल्याने त्यांनी येत्या पाच ते सहा दिवसांचा प्रशासनाला अल्टिमेटम दिला आहे, अन्यथा विधानसभेत घुसून आत्मदहन करणार असल्याचे मत त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर स्पष्ट केले. त्यामुळे होणाऱ्या परिस्थितीला संबंधित कार्यालय जबाबदार राहील असेही त्यांनी म्हटले आहे.
गेले दीड दोन वर्ष झालं आम्ही साखर कारखाना व इतर माथाडींच्या संदर्भात त्या ऑफिसशी दररोज काय ना काहीतरी पत्रव्यवहार करत राहतोय. त्यानंतर फोनवर बोललं जातंय, पण आज अखेर त्या ऑफिसनं आम्हाला न्याय दिलेला नाही. खरं वास्तविक सुप्रीम कोर्टानं निकाल देऊन सुद्धा कृष्णा सहकारी कारखान्याच्या विरोधात तिथले देखील कामगार आज मितीस नोंदीत घेतलेले नाही. याचं कारण त्या आयुक्ताने आम्हाला द्यावं ही आमची विनंती. दुसरी गोष्ट, इतके पत्रव्यवहार पाक राष्ट्रपतीपर्यंत आम्ही पत्रव्यवहार केले, पण आज मितीस महाराष्ट्रात कुठल्याही कारखान्यानं माथाडी कामगार रजिस्टर केलेला नाही. याचं उत्तर एकतर शासनानं द्यावं किंवा पदसिद्ध येतं उपायुक्त बसले त्यांनी द्यावं. आम्ही चकरा मारून आज आम्हाला चौथी मिटिंग बोलवली होती कारखान्याचे सर्व एमडी व आम्ही सर्व पदाधिकारी, परंतु स्वतः साहेबच हजर नाही तिथं. आम्ही नाही कुणाला मागायचं. खरं वास्तविक ह्या गोष्टीकडं इतकं दुर्लक्ष केलं जातंय की म्हणजे आता आम्हाला काय बोलावं हे सुचायचं बंद झालं.
मी जयप्रकाश रामचंद्र हुलवाल, मुक्काम पोस्ट कराड, कल्पतरू कॉलनी, फरास हॉस्पिटल, कराड या ठिकाणी राहतो. गेले दोन हजार तेरा सालापासून या साखर कारखाने सर्व साखर कारखाने माथाडी कामगार मंडळ नोंद नोंद होण्यासाठी सुप्रीम न्यायालयापासून, औद्योगिक न्यायालयापासून, कामगार न्यायालयापासून आम्ही निकाल घेत आलो. दोन हजार अठरा ते दोन हजार पंधरापर्यंत विजयराव देशमुख कामगार मंत्री असताना, हसन मुश्रीफ कामगार मंत्री असताना, शाबीर शेख कामगार मंत्री असताना या मंडळाला प्रत्येक मंडळाला त्यांनी आदेश दिले. आत्तापर्यंत एकाही साखर कारखान्यातील दोनशे वीस साखर कारखान्यात एकही माथाडी कामगार मंडळाकडे नोंद झालेला नाही. आणि केंद्र सरकार प्रत्येक साखर कारखाना कारखान्यात हाताळणीसाठी शेहेचाळीस कोटी, सत्तेचाळीस कोटी, पंच्याऐंशी कोटी, नव्वद कोटी, ऐंशी कोटी देत असतं. एवढे पैसे दिलेले असताना सुद्धा साखर कार साखर कारखानदार प्र अहवालामध्ये की साखर लोडिंग खर्च आणि कामगार खर्च दाखवत असतो. मग केंद्र सरकारने दिलेले सत्तेचाळीस कोटी गेले कुठं, हे एक आमच्यापुढे प्रश्न पडतो. आणि आज सध्या असं चालू आहे की प्रत्येक साखर कारखान्यातील मराठी माथाडी कामगार बाहेर काढून कर्नाटक, तामिळनाडू, युपीचे ठेकेदार आणायचे आणि पर परप्रांतीय कामगार भरायचा हा पूर्णपणे धंदा चालू आहे. यामुळं महाराष्ट्र शासनाला वर्षाला एक अब्ज त्रेसष्ट कोटी सातशे चौसष्ट रुपयाचा तोटा होतो. तरीसुद्धा माथाडी हे मंडळाकडे बघत नाही. मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या आम्हाला तारीख देतात आणि ते स्वतःच उपस्थित राहत नाहीत. त्यामुळे फार मोठं हे झालं. इथून पुढची एकच लढाई, गेल्या दोन चार दिवसापूर्वी मी मंत्रालयातून उडी टाकणार होतो आणि माझ्याविषयी त्याचा पुरावा आहे, पुरावा आहे त्याकडं. मी त्यांना पत्र पाठवले, तिची पोचसुद्धा कामगार मंत्र्यांनी मला पाठवलं नाही, सी एम साहेबांना नाही, उपसी डी सी एमने पाठवलं नाही, कामगार आयुक्तांनी मला पत्रसुद्धा पाठवलं नाही की तुम्ही उडी टाका नाही तर टाकू नका. इतका भोंगळ कारभार इथं चालू आहे. दोन दिवसापूर्वी बी ओ सीची गौंडी कामगारांची याचिका दाखल आला आहे. चौऱ्याऐंशी हजार गौंडी कामगार बोगस सापडलेले आहेत. तरीसुद्धा ह्या आयुक्त वाघ साहेबांनी बोलवलं, यांनी बोलवलं. मग ज्या आयुक्त आम्हाला बोलतो वाघ साहेबांनी बोलवलं, आम्हाला सांगायला पाहिजे होतं की बाबा मी उद्या नाही म्हणून. आज गेले आठ अकरा वर्ष झालं सातारला आम्ही हेलपाड्या घालतोय. आज आमची परिस्थिती राहिलेली नाही की सातारला याची काय. आणि जेव्हा सचिवसारखं बदलत असतं, हा सचिव गेला की तो सचिवांना ते काय माहीतच नसतं की काय झालेलं आहे. आदेश दिलेला असताना केंद्र सरकारनं, सुप्रीम न्यायालयानं, औद्योगिक सगळ्या कामगार न्यायालयानं आदेश दिले असताना अध्यक्ष करतात काय? बरं, माथाडी नियमाअंतर्गत कोणत्या ठेकेदाराला परवाना दिला जात नाही. मग मा मग साखर कारखान्यात किंवा गोडवानात हे ठेकेदार कुठल्या कायद्यात आहेत, हे कोणाचे जावं आहेत? मग किती दिवस आम्ही करायचं? मी दोन दिवसात वाट बघणार आहे, अन्यथा मंगळवारी अधिवेशन चालू आहे. अधिवेशनमध्ये पार्लमेंटमध्ये घेऊन घेऊन घुसून मी विधानसभेत घुसून सरळ आत्मदहन करणार आहे.
ठीक, thank you.